बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघात अखेर धैर्यशील मोहिते पाटलांनी बाजी मारून महायुतीचे उमेदवारसह आजी माजी आमदारांची दांडी गोल केली. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली नसून मोहिते पाटील विरुद्ध शिंदे बंधू अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये सुरुवातीपासूनच माढा विधानसभेचे आमदार बबनदादा शिंदे यांनी करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी माढा मतदारसंघातून दोन लाखाचे लीड देऊन भाजपचे व महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांना निवडून आणू असे वारंवार आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात तसे काही झालेच नाही. त्यामुळे लोकसभेनंतर आता विधानसभेचे वारे चांगलेच वाहू लागले असून माढा आणि करमाळा मतदारसंघात सध्या शिंदे बंधूंचे वर्चस्व आहे. त्यातच आता मोहिते पाटलांनी माढा मतदारसंघात चांगलेच लक्ष घातले असून शिंदे बंधूंना झटका देण्याचे ठरवले आहे. त्या पद्धतीने त्यांनी रणनीती सुद्धा आखली आहे. तर दुसरीकडे माढा मतदारसंघात खासदार शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटलांची ताकद आणि शरद पवारांची चाणक्य नीतीमुळे शिंदे बंधूंचा बाजार उठणार का याकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. कारण करमाळ्यातून माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी तुतारीच्या माध्यमातून विधानसभेसाठी आतापासूनच तयारी सुरू केली आहे आणि त्यांना आमदार करण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे देखील कामाला लागले आहेत. तर माढा विधानसभा मतदारसंघात देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आमदार निवडून येणार असा विश्वास मोहिते पाटलांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शरद पवार हे मोहिते पाटलांच्या साथीने दलबदलूंना धडा शिकवणार काय याकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
निपाणीला. त्यामुळे कोण हॉस्टेल आहे आणि कोण किती वर्षाचं आहे.
Bureau report, Solapur viral, Pandharpur.